नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sangita kothari YouTube चॅनलमध्ये. आम्ही चाललेलो आहोत, आता मी खारघरवरून पुण्याला चालले. ॲक्च्युली काल मी बसमध्ये गेले होते, 100 रुपये फक्त तिकीट होतं, आरामशीर गेले, कारण जाताना ॲक्च्युली बस लागली पटकन म्हणून आरामशीर गेले. आता ही प्रायव्हेट म्हणजे बस आहे आणि तर तिकीट पण ह्याचं 4 पट जास्त आहे. 4 पट जास्त असून पण ही बस एक दोन वेळेस मध्ये थांबली 10-15 मिनटं. आणि ॲक्च्युली सगळ्यांना जायचं आहे, खूप अर्जंट जायचं आहे. याच्यामधले एक जे पॅसेंजर आहे त्यांची आजी वारलेली आहे, तर त्यांना खूप फास्ट जायचं होतं म्हणून त्यांनी ह्या बसमध्ये तिकीट काढलं. आणि काल मी जे 100मध्ये गेले, आज ह्या बसला मला 400 रुपये लागलेले आहेत. तरी पण म्हणलं आरामशीर बस आहे, ठीक आहे, चालतं आहे. पण ही बस मध्ये मध्ये स्टॉप घेतले. परत आता खूप जण याच्यामध्ये आहेत ज्यांना जॉब आहे आणि त्यांना टाईमवर पोहोचायचं आहे, त्याच्यामुळे सगळेजण तकतक करतायत. आता ह्यांचे जे मालक आहेत ते पैसे घेऊन गेलेले आहेत आणि आता हा बाकीचा जो ग्रुप आहे तो इथे थांबलेला आहे. आता प्रत्येकाला अर्जंट जायचं होतं, त्याच्यामुळे सगळ्यांनी या बसमध्ये बसलेले होते. आणि ह्यांना, अहो तुम्हाला लय घाई आहे का जायची पुढं?
घाई तर आहे सगळ्यांना.
सगळ्यांनाच घाई आहे जायची, त्याच्यामुळे हे फास्ट गाडीमध्ये बसलेले होते. आणि आता करायचं काय, आता काही सोय लागणं अवघड आहे, त्याच्यामुळे रस्त्यात असे प्रसंग खूप येतात. पण घाटात गाडी बंद पडल्यामुळे हे जरा थोडंसं अवघडच काम झालेलं आहे. आता बघूयात काय करतात या गाडीचे मालक, काय करतात काय नाही करत ते. आणि आम्हाला तर सगळ्याला वाटतंय त्यांनी पैसे रिटर्न द्यावेत, म्हणजे इथून आम्ही दुसरी व्यवस्था करून जाऊ शकतो, कारण भरपूर लेडीज आहेत त्याच्यामध्ये. आता बघूयात काय होतं आहे. ही गाडी आहे, गाडी तर एकदम टकाटक आहे बरं का, दिसायला छान आहे, गोल्डन गाडी आहे, दिसायला छान आहे. आता एखाद्या वेळेस होऊ शकतो प्रॉब्लेम, काय शेवटी इंजिन आहे. पण बाकीचे सगळ्यांना असं वाटलं होतं ना की आपण फास्ट जाऊ, ते फास्ट जाण्यापेक्षा फास्ट अडकलेत, हे अवघड आहे.
रिलॅक्स करायचं होतं, बट आता असा वेळ आहे की म्हणजे रस्त्यावरतीच जातोय, त्यामुळे प्रॉब्लेम तर आहेच. म्हणजे संडे तर वेस्ट झालाय माझा आणि कामं तर खूप सारे आहेत, त्याच्यामुळे सगळे म्हणजे एक्सटेंड होणार आहेत.
अच्छा अच्छा,
तर बॅड एक्सपिरियन्स आहे ऑब्व्हियसली हा, आणि माझ्यासोबत असं तर पहिल्यांदा झालंय हे, सो व्हेरी बॅड.
<laughs> कदाचित गाडीला वाटलं असेल तुम्ही मध्ये बसून निसर्ग सौंदर्य बघा.
नाही बघायचा मला निसर्ग, नाही बघायचा, मला घरी जायचं लवकर.
हा?
ते
तू हा ना, सगळ्याला फास्ट जायचं म्हणून या गाडीमध्ये बसलेलो सगळे.
हा, तेच तर, कारण सर्वांना कुठेतरी लवकर जायचंच आहे, सर्वांचे आपापले प्रॉब्लेम्स आहेत.
हा, आता पुढचं आपलं नियोजन सगळं हे होतं ना, प्रॉब्लेम होतो.
हे होतं, राईट राईट, तेच तेच.
ओके ओके ओके, धन्यवाद. तुमचं नाव काय?
माझं नाव रिषभ मोरे.
बर बरं, तुम्ही या बसमध्ये बसल्यावर असा विचार केला होता की आपण स्टॉप बाय स्टॉप जाऊ, असा विचार केला होता का?
नाही नाही नाही, अजिबात विचार केला नव्हता. त्यांनी मला सांगितलेलं की म्हणजे शेवटची सीट आहे तुमची, एक सीट आहे, तुम्ही बसा लवकर.
हा,
पण असा प्रॉब्लेम आला की पण आम्ही म्हणजे कसं फौजी माणसं, आम्हाला सुट्टी भेटत नाही लवकर. त्यामुळे लवकरात लवकर घरी पोचलेलं म्हणजे कसं प्रत्येक एक एक मिनिट महत्त्वाचा वाटतो.
अच्छा
त्यामुळे आता डोकं संतापल्यागत वाटतं, आता कळना पुढे काय करायचं.
अच्छा.
सुट्टी एकतर लवकर भेटत नाही आम्हाला, त्यामुळे रस्त्यामध्ये चालली.
हा. आणि आता सुट्टी तुमच्या रस्त्यामध्ये चालली आहे.
काल विमानाचं पण तसंच झालं, तर आज हे पण असं चालायचं.
हा,
आता काय बघू, दुसरी गाडी दिली तर ठीक.
अच्छा, तर आपण बघूयात दुसरी गाडी भेटतीये का लवकर, बघूयात आता काय होतंय ते.
भेटते का? हां.
आता हे यांनी दोन बसचे अरेंजमेंट केलेत बरं का, पण त्या ऍक्च्युली फुल भरलेल्या आहेत आणि आता ते आम्हाला म्हणतायत उभे राहून पण जा. आता आपण तर उभं राहून नाही जाणार, सीट देतील ते, पण इतके जास्त पेमेंट करून पण कसं पण कसं जाणार ना.
घ्या ना उडाया.
आता त्यांनी आहे ना दुसऱ्या गाड्यांची सोय केलेली आहे, आता दुसऱ्या गाड्यांमध्ये पाहूयात आम्ही. वाहते कोई आहे बऱ्यापैकी सगळ्यांनी ॲक्शन घेतल्यामुळे हा फास्ट प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे, नाही तर हा प्रॉब्लेम थोडासा वाढला असता. आता काही टेन्शन नाही, त्याच्यामुळे आमचा प्रवास सुखकर हो. धन्यवाद. आणि आता अजून एक मज्जा झालेली आहे की आम्ही उतरून त्या दुसऱ्या गाडीमध्ये बसलो होतो, तिकडे बसूस्तोपर्यंत ही जी गाडी आहे ती परत चालू झाली. त्याने आम्हाला परत तिकडे आले आणि आगमन करून करून परत आपल्या गाडीत बोलवलं. आता मी परत म्हणेल, आमचा प्रवास सुखकर हो. धन्यवाद.